नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत. मी विक्रम. आपण आहे सध्या चिचुंबी, तालुका पंढरपूर या गावामध्ये. एकदम असं छोटंसं मंडळ आहे, जय भवानी नवरात्रोत्सव तरुण मंडळ. तर ह्या मंडळाने एक गेली 26 वर्षाच्या इतिहासात आज पहिल्यांदाच एक सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिराचं आज आयोजन केलेलं आहे. सोबतच आरोग्य तपासणी शिबिराचं सुद्धा आयोजन ह्या मंडळाने केलेलं आहे. आणि जवळजवळ ह्या मंडळात आतापर्यंत एक 50 एक लोकांनी रक्तदानसुद्धा केलेलं आहे आणि काही थोड्याफार त्यात महिलासुद्धा आहेत. ह्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन मंगळवेढ्याचे युवा उद्योजक श्री राहुल ताडे यांच्या हस्ते झालं आणि प्रमुख प्रमुख उपस्थिती तावशीगावचे सरपंच श्री पप्पू यादव यांची होती. एकंदरीत बघायला गेलं तर अगदी छोटंसं गाव आहे, जवळजवळ 400-500 लोकसंख्येचं गाव आहे, तरीसुद्धा रक्तदान शिबिराला अत्यंत भरपूर असा प्रतिसाद ह्या गावातून मिळतो आहे. आणि रक्तदान हे श्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे सिद्धेवाडी गावच्या सैनिक पत्नी सौ शुभांगी अमोल जाधव यांनीसुद्धा इथं रक्तदान करून एक समाजाला असा एक अनमोल संदेश दिलेला आहे की रक्तदान हेच श्रेष्ठदान. तरी सर्व मंडळांनी आदर्श घ्यावा असं एक छोट्या गावचं हे मंडळ आहे. तरी सर्व मंडळांनी आपली सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी असे विविध सामाजिक उपक्रम राबवून एक नवीन असा संदेश पूर्ण समाजाला द्यावा अशी आपल्या युवा महाराष्ट्र न्यूजतर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल युवा महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.